आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
कुख्यात गुंड टिपू पठाणचा नोटा उधळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. टिपू पठाण हा सय्यदनगर हडपसर परिसरातील गुंड असून त्यावर खून, खंडणी, खुनाचा प्रयत्न, जमीन बळकवणे, गोळीबार असे गुन्हे दाखल आहेत. परिसरात ताबा मारणे आणि नागरिकांना त्रास देणे अशा अनेक घटना घडत आहेत. काळेपडळ पोलीस स्टेशनचे अधिकारी या गुन्हेगारास पाठीशी घालत असल्याने पुणे पोलीस आयुक्त आणि गृहमंत्र्यांनी तातडीने लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी त्रस्त नागरिकांनी केली आहे. कुख्यात गुंड टिपू पठाण हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. खून, खंडणी, हत्येचा प्रयत्न, जमिनी बळकावणे असे गुन्हे दाखल आहेत. त्यातच काही महिन्यांपूर्वी टिपू पठाण दुसऱ्यांदा मोक्कामधून जामिनावर सुटला आहे. सुटल्यानंतर त्याने पुन्हा परिसरात दहशत करायला सुरुवात केली. सामाजिक कार्यक्रमात तरुणांचा ताफा घेऊन फिरणे, बंदूकधारी बाउन्सर सोबत असणे, जमिनीचे ताबे घेणे असे उद्योग जोरात सुरू केले. ससाणे नगर हडपसर येथील पाटबंधारे खात्याच्या जमिनीवर बेकायदेशीर ताबा मारून तेथे अनधिकृत शेड उभारले आहे. पाटबंधारे खात्याचे अधिकारी तेथे आले तेव्हा त्याच्या कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना दमदाटी केली, तसेच मोबाईल हिसकावून घेतला. हे सर्व शेड टिपू पठाणच्या सपोर्टने बांधले आहेत. तेथे त्याचे गुंड देखरेख करत असतात. त्यावर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. नुकताच रमजान ईदचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात टिपू पठाणने गझल कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यामध्ये अनेक तडीपार गुंड सहभागी झाले होते. याकडे पोलिसांनी दुर्लक्ष केलं. हडपसर परिसरात टिपू पठाणचे बेकायदा फ्लेक्स मोठ्या प्रमाणात लागले होते. त्याकडे महापालिका आणि पोलीस प्रशासनाने डोळेझाक केली. सय्यदनगर येथे युवकांनी टिपूला उचलून घेतले. बाप तो बाप रहेगा गाण्यावर ठेका धरला. तेथे नोटा उधळल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. पोलिसांनी रात्री 12पर्यंत स्पीकरला परवानगी कशी दिली असा सवाल नागरिक करतायत. काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील आणि त्यांचा स्टाफ या गुन्हेगारास पाठीशी घालत असल्याचा आरोप एका पीडित महिलेने केला आहे. सय्यदनगर येथील एका गरीब कुटुंबाच्या एक गुंठा जागेवर टिपूच्या कार्यकर्त्यांनी ताबा मारला आहे. पोलिसात तक्रार करूनही पोलीस कारवाई करीत नाहीत. वारंवार चकरा मारूनही न्याय मिळत नसल्याचे तक्रारदार महिलेने सांगितले. राजकीय नेते आपल्या स्वार्थासाठी अशा गुंडांना पोसतात, मग असे गुन्हेगार सामान्य नागरिकांना नाहक त्रास देत असतात. सय्यदनगर हडपसर परिसरात टिपू पठाण मोठ्या प्रमाणात दहशत करीत असून पुणे पोलिसांनी याकडे साफ दुर्लक्ष केले आहे. मध्यंतरी पैशाच्या व्यवहारातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका नेत्याच्या भावाचे अपहरण करून मारहाण केल्याची चर्चा हडपसरमध्ये आहे. परिसरात दहशत करणाऱ्या या गुन्हेगारांवर कारवाई झाली नाही तर गृहमंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे दाद मागणार असल्याचे पीडित महिलेने सांगितले.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.